नमस्कार, Suman blogging चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तुम्ही आज पाहू शकता आम्ही मस्त असे तांदळाच्या पापडाची रेसिपी बनवलेली आहे आणि पापड किती छान फुगत आहेत तुम्ही पाहू शकता. एवढे टेस्टी पापड घरीच आपण बनवू शकतो, जेणेकरून जे स्वच्छतेत वगैरे बनवू शकतो, विकत नाही. हे पहा किती सोपं आहे बनवायला. अगदी आपण 1, 2, 3 दिवस तांदूळ भिजवल्यानंतर किती छान पापड तयार होतात हे पाहू शकता. आणि व्हिडिओ एकदम छोटाच आहे, अगदी 2-3 मिनिटाचा, 4 मिनिटाचा वगैरे आहे. आणि तुम्ही व्हिडिओ पूर्ण पाहा, ज्यामुळे तुमच्या लक्षात येईल. असे मी तांदूळ 3 दिवस भिजत घातले होते. रोजचं पाणी बदलायचे त्याचं, म्हणजे दिवसाला पाणी सकाळचं बदलून दुसरं भरून ठेवायचे. तुम्ही एक दिवस पण भिजवू शकता, पण 3 दिवस भिजवल्यामुळे छान फुगतात पापड. हे पाहू शकता मी छान असं हे पीठ वाटून घेतलं मिक्सरला आणि असं गाळून घेतलं. आणि असं नाही गाळलं किंवा तुम्ही चाळणीमध्ये गाळलं तरी चालतं. छान अशी ही मलाई होऊन द्यायची. पीठ वाटल्यानंतर ना एक रात्रभर तसंच ठेवून द्यायचं आणि तुम्हाला घाई असेल तर लगेच केलं तरी चालेल. त्यात थोडंसं जिरं आणि मीठ टाकून घेतलेलं आहे मी आणि हे सगळं पीठ छान ढवळून घेतलं आहे. सोबतच ह्या डिशा आहेत ज्याच्यात आपण पापड बनवणार आहोत, त्याला मी तेल लावून घेत आहे. तेल फक्त एकदाच लावायचं, फक्त पहिल्यांदा, नंतर न बिलकुल नाही लावायचं. तुम्ही पाहू शकता पुढं मी कसं काय करत आहे. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला एक चमचा टाकायचा आहे मोठा, एकच चमचा चिकार होतो. तुम्हाला जर पातळ पापड हवे असतील तर तुम्ही छोटासा चमचा टाका. इथं कढईमध्ये मी थोडंसं ग्लासभर पाणी आणि स्टँड ठेवलेलं आहे, त्याच्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं, त्याच्यामध्ये हे ताटली ठेवून आणि फक्त एकच मिनटं ठेवायचं, बिलकुल जास्त वेळ ठेवायचं नाही. इकडचा पापड तयार होईपर्यंत तिकडचा पापड शिजून होतो. आणि हे गार पाण्यात सोडायचं आणि गार पाण्यात सोडल्यानंतर ना दुसरी डिश तयार करून आपल्याला तिकडं ठेवायची आहे. आणि हे पापड असा काढायचा. हे पाणी थंड आहे त्यामुळे झटकन पापड निघाला. हे पाणी नंतर ना एक 4-10 पापड झाल्यानंतर ना गरम होतं, कोमट होतं. मग कोमट झाल्यानंतर ना पापड निघायला त्रास होतो. ही टीप आहे, कारण की जर तुम्ही तसं काढायला गेला तर ते तुटतो गरम गरम. त्यामुळे हे पाणी बदलायचं, हे पाणी वतून द्यायचं आणि दुसरं थंड पाणी घ्यायचं, कारण हे पाणी गरम झालेलं असतं परातीमधलं म्हणूनसाठी. आणि मग आपण त्यात हे ताटली सोडून थंड पाण्यात हे केलं की लगेच पापड आपला निसटला जातो आरामात असा. आणि जर नाही निसटला तर थोडंसं सुईच्या किंवा ह्याच्या साहाय्याने असं काढून घ्यायचा आणि अगदी झटपट तयार होतात. हे थोडे मी जाडसरच केले आहेत. आणि वाळवण्याची सोय ह्याला फॅन खालीच वाळवायचे, उन्हात जास्त वाळवावे लागत नाही. बेडवरतीच कागद हातरून घेतलेला आहे आणि फॅन खालीच वाळवत आहे, हे पाहू शकता. आणि 1 किलोचे पापड आहेत, 1 किलो तांदूळ भिजत घातले होते मी. 1 किलोला थोडे कमी असतील तांदूळ, म्हणजे 3 पावशेर वगैरे असतील त्याचे एवढे पापड झालेले आहेत. आणि एकदम सोपा प्रकार आहे, अगदी 1 ते 1.5 तासामध्ये एवढे पापड मी तयार केलेत गॅसवरती. आणि गॅसची फ्लेम पण जास्त ठेवायची नाही, हाफच ठेवायची. एकदा पाणी उकळून झाल्यानंतर ना अर्ध्या गॅसवरतीच आपल्याला पापड बनवायचे. आणि इथं फॅनचा आवाज येत आहे, फॅन खाली हे पापड सुकत आहेत. एक तासानंतर ना हे पलटी करायचे, म्हणजे खालची बाजू सुकवायची. आणि आता हे पापड वाळून झालेले आहेत मस्त फॅन खाली. मी आता ह्यांना घमेल्यात काढून ठेवते रात्रीचे आणि एकाच ह्याच्यात, आणि थोडंसं सकाळच्या उन्हाला ठेवलेले आहे तिथं मी गॅलरीमध्ये पाहू शकता. आणि ते पण जास्त वेळ नाही, फक्त अर्धा तास, कारण हे पापड जर जास्त वेळ वाळवले तर हे चिरटतात आणि तुटतात. ह्यांना जास्त वाळवायचं नसतं तांदळाच्या पापडांना. पाहू शकता किती छान झालेत आणि कमीत कमी हे 85 ते 86 पापड झालेले आहेत. आणि इथं मी तसंच कोथिंबीर वगैरे वाळत ठेवते. इथे पहा ही मेथी आहे, ही मेथी वाळवली मी. असेच प्रकारे मी पुदिना, मेथी, कोथिंबीर वाळवून ह्याची पावडर करून ठेवते जास्तीच्या गड्ड्या आणल्यानंतरनं. इथे पहा ही कोथिंबीर आहे. ह्या भाज्या मी निवडून स्वच्छ धुवून घेते आणि धुतल्यानंतर अशा वाळायला ठेवते वरती हँगर लावून, ज्यामुळे त्यात खाली कसं केस कचरा वगैरे जात नाही. आणि वरती पत्रा उन्हाचा आहे त्यामुळं मस्त ऊन लागतं त्याला. हे पाहू शकता किती छान पापड तयार झालेत. मी सगळे गमल्यात घेतलेत, तळण्यासाठी घरात आणत आहे.